येती बोळवीत त्याशी नमो. जगद्गुरु तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज आदी सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला पांडुरंगांना भेटण्याकरता निघालेल्या आहेत. तोच धागा धरून आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये ओतूरला ज्यांनी भव्य दिव्य सप्ताह केला असे माझे गुरुबंधू छोटे माऊली ज्ञानेश्वर माऊली कदम यांनी या ठिकाणी राजुरीमध्ये गावामध्ये कीर्तन करत असताना सहज वल्लभ सरांना का तर सांगितलं, अशा प्रकारचा योग जर तुम्ही वारकऱ्यांकडून तीर्थयात्रा करून घेतली तर त्याचं अगणित पुण्य वगैरे आहे. म्हणून हा सोहळा नेमकं का तर वल्लभ सरांनी सर्व तुम्ही आम्ही लोकांनीच हा नेमकं नियोजन केलं. एवढा भव्य दिव्य सोहळा जेव्हा राजुरी गावामधून आता बाहेर पडेल त्यावेळेस पंढरपूरच्या लोकांना सुद्धा आश्चर्य वाटेल, पांडुरंगांना सुद्धा आश्चर्य वाटेल की नेमके माझे भक्त, कारण इतर वेळेस सुद्धा जाणं वेगळं आणि आषाढी कार्तिकी चुकू नका मज सांगत असे गोजा पांडुरंग स्वतः परमात्मा का तर सांगतात की आषाढी याला आणि कार्तिक यात्रेला सर्व लोकांनी माझ्याकडे येत जा, हे समजून नेमकं हे नियोजन झालेलं आहे. सर्व सर्व राजुरी ग्रामस्थ व त्याचप्रमाणे वल्लभ शेठ आणि वल्लभ सर वगैरे सर्व हे सर्व मान्यवर हा नियोजन वगैरे व्यवस्थित केलेलं आहे. मलाही सुद्धा धन्यता वाटली. नेमके तुम्ही आम्ही सर्वजण किंबहुना माजी आमदार, जिल्हा परिषद सदस्य आदी सर्व मान्यवर तुम्हा मला निरोप देण्याकरता आलेले आहेत. तेव्हा आपला प्रवास सुखाचा होवो. सर्व लोकांनी का जरा जबाबदारी घ्या, कारण पंढरपूरला खूप गर्दी आहे. गर्दीमध्ये दर्शन जरी नाही झालं तरी पांडुरंगरायांच्या मंदिराला नुसती प्रदक्षिणा जरी तुम्ही केली तरी सुद्धा वारी केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये की कोल्हाजी बाबा यांची जी काही धर्मशाळा, चैतन्य महाराजांचा मठ तयार झाला, अतिशय सुंदर आणि स्वच्छता सर्व गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. इथून
अनेक वेळा मी जात नाही कीर्तन कार्यक्रमात, पण मी होतो हजर माऊलींच्या. आणि त्यादिवशी सहज ते बोलता बोलता शेवटी म्हणाले, सर माझ्या शेजारी उभे होते, आम्ही काही कीर्तनात फार दूर उभे होतो, तर ते म्हणाले की ते महत्त्व सांगत होते वारीचं वगैरे. तर तेवढे एक पाय जरी नुसता पंढरपुरात जाऊन पाय ठेवला बसच्या खाली जाऊन उतरून तरीसुद्धा तुम्हाला वारीचं पुण्य मिळतं. आणि मग त्यांनी आम्हाला काहीच पार्श्वभूमी माहीत नव्हती मला ॲक्च्युली, पण ते म्हणाले की सरांनी आता त्यांच्याकडे 50 बसेस आहेत, तर सगळ्यांना एक वारी घडवावी आता या दिवसामध्ये.
आणि तो त्यांनी लगेच तिकडून येस म्हणाले ते त्यांच्या भाषणामध्ये. त्या दिवशी माजी आमदार अतुल शेठ बेनकेसुद्धा याच्यावर स्टेजवर होते. तर याच्यामध्ये आता एखाद्या गुरुजींनी दिलेला का कीर्तनकार एवढे मोठे माऊली तर आदेश दिल्यानंतर सरांना नाही म्हणणं शक्यच नव्हतं आणि त्यांच्यात तेवढं सामर्थ्य आहे समर्थांच्या कृपेने, त्यामुळं त्यांनी ते पार पाडायचं ठरवलं आणि आजची तारीख मुकरर केलेली आहे. आता आजच्या याच्यामध्ये 50 बसेस जाणार आहेत आणि अजून 2 दिवसांनी आमचा जो बेल्हा, साकुरी आणि मंगरूळ यांच्यासाठी 30 आणि 1 तारीख त्यांनी ठरवलेली आहे. आज आम्ही फक्त शुभेच्छा देण्यासाठी ते म्हटले इथे या, चांगला उपक्रम आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत. बाकी त्याच्यामध्ये बाकीच्या तुम्हाला जे वाटतंय तसं तसं काही नाही आहे याच्यामागे.
आता
हा एक साधा सामाजिक उपक्रम आणि धार्मिक उपक्रम आहे.
विठुरायाच्या दर्शनाला शेळके सरांच्या गाडीमध्ये कुठल्या कुठल्या गावचे भाविक आहेत?
माझ्या मते आजच्या याच्यामध्ये राजुरी आणि त्यांचा राजुरी परिसर, म्हणजे थोडक्यात म्हणजे त्यांनी काय ठरवलं की बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातल्या सगळ्याच लोकांना त्यांनी न्यायचं ठरवलेलं आहे. आता तुम्ही त्याचा अर्थ असा लगेच काढाल की जिल्हा परिषद निवडणूक आल्यात म्हणून हा नाही नाही, तुमचा मी पत्रकारांचा मन जाणू शकतो, त्यामुळं तुमचा जो हे आहे ना अंदाज तो तसा तुमचं बरोबर आहे बरं का, परंतु याच्यामध्ये फक्त माऊलींनी जे सांगितलं, कारण आता अजून प्रभाग रचना व्हायची आहे, त्यानंतर आरक्षण यायचं आहे, अनेक हवेत उगीच गोळ्या मारण्यात काय मजा नाही आहे.
नाही, नाही, आमच्या मनात काहीच नाही.
हाच पूर्ण आजचा हा एक म्हणजे प्रसिद्ध कीर्तनकार छोटे माऊलींनी दिलेला आदेश, त्याचं पालन करायचं काम सर करताय, बाकी काही नाही.
द्यावा. छोटे माऊलींनी या परिसरामध्ये एक उत्तम असं काम, गुरु शिष्यांचा मिलापाचा योग आणला होता आणि हा भाग भक्तिरसाने न्हावून निघाला होता आणि त्या वातावरणात सगळ्या लोकांनी एक भावना व्यक्त करून शेळके सरांनी त्याच्यानंतर पुढाकार घेतला आणि पुढाकार घेतल्यावर परिसरातल्या सगळ्याच मंडळींनी आम्ही एकत्र येऊन हा संप्रदायाचा कार्यक्रम आहे, वारीचा कार्यक्रम आहे आणि विठुरायाला सगळी लेकरं सगळ्या धर्माची पंथाची सम विषम सगळे, इथे काय भेदाभेद नाही आणि भेदाभेद नसल्यामुळे सगळी माणसं इथं आता एकत्र झालेली आहेत आणि या वारकऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्व मंडळी तालुक्यातली या ठिकाणी जमलेलो आहोत.
आता विठुरायाकडे शेळके सरांसाठी काय साकडं आहे?
सगळ्यांना सुखी ठेवा विठुरायांना, शेळके सरांना अशीच शक्ती त्यांनी प्रदान करावी की जेणेकरून समाजाची त्यांना अधिकाधिक सेवा करण्यात यावी, यश मिळावं, अशा प्रकारचा विठुरायाचा आशीर्वाद त्यांना मिळावा.
बेल्हे- राजुरी जिल्हा परिषद गटातील सर्व भाविकांसाठी, त्याच्यासाठी आम्ही लोकांना या ठिकाणावरून जे जाणार आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे.
आता इथं बेनके साहेब आहेत, तुम्ही आहेत, म्हणजे दोन राष्ट्रवादी तर आहेतच.
100% बेनके साहेबांची आणि आमची आत्ता या ठिकाणी भेट झालेली आहे. पुण्याचं काम आहे. त्यांनी ओतूरला सुद्धा खूप मोठा त्रिशतोत्तर वैकुंठ गमन तुकाराम महाराजांचा सोहळा झाला, त्याच्यामध्ये सुद्धा बेनके साहेबांनी आम्ही एकत्र काम केले. त्यांनी स्वतः 40 लाख रुपये मंडपासाठी खर्च करून खूप मोठं योगदान दिलेलं आहे. तसंच आता शेळके सरांनी सुद्धा ही जी वारीला जी लोकं चाललेली आहेत, ज्या लोकांना पायी जाता येत नाही, आणि त्यांनी त्यांचे मिसेस पूर्वी जिल्हा परिषद सदस्य होत्या, तेव्हापासून त्यांनी या बेल्हे- राजुरी जिल्हा परिषद गटाचं पालकत्व वल्लभ शेळके सरांनी स्वीकारलेलं आहे. मग त्या गटातील लोकांना काय हवं आहे नको आहे हे पूर्वीपासून ते पाहत आलेले आहेत. आणि आजही लोकांनी जी इच्छा व्यक्त केली, काही माऊली महाराजांनी त्यांना सुचवलं मग तुम्ही लोकांना नेलं तर एक चांगलं होईल, आणि त्याच्यानुसार लोकांनी त्यांच्याकडे मागणी केली आणि त्या मागणीनुसार त्यांनी आज 40-42 गाड्या या ठिकाणी ठरवलेल्या आहेत. आज 2-2.5 हजार लोक आता जमलेले आहेत आणि 2 दिवसानंतर पुन्हाही 2-2.5 हजार लोकांनी शेळके सरांनी नेण्याचा मानस त्या ठिकाणी केलेला आहे. आणि हे पुण्याचं काम त्यांच्या हातून होतं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, आम्हाला आनंद वाटतो.
गावामध्ये कृतज्ञता समारंभ छोट्या माऊलींचा बीटी नाना संजूशेठ आणि सगळ्या मंडळींनी राजुरी ग्रामस्थांनी आयोजित केला होता. आणि त्या दिवशी एक 2-3 नवीन बस केल्यामुळे माऊली महाराजांना विनंती केली की आपण याचं पूजन करा. तसं आज सरकडे बाबांनी या ठिकाणी पूजन केलं. आणि पूजन केल्यानंतर कीर्तनामध्ये वारीचा महिमा, पंढरपूर क्षेत्राचा महिमा वर्णन करत असताना माऊली महाराजांनी अशा प्रकारचं आवाहन केलं की जी मंडळी आजपर्यंत पंढरपूरला गेली नसतील किंवा खूप वर्षापासून गेली असतील, ज्यांना वारीमध्ये पायी चालणं शक्य नाही, अशा व्यक्तींना, अशा लोकांना, अशा बंधू भगिनींना तुम्ही एक दिवसाची तरी वारी त्या ठिकाणी अनुभवावी आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची सोय सरांनी करावी, मी करावी, अशा प्रकारचं त्यांनी आवाहन केलं. आणि आवाहन केल्यानंतर खरं म्हणजे त्यांनी कीर्तन मायकून बदलून घेतलं की या सगळ्यांना नेण्याची तुम्ही व्यवस्था कराल. आणि मी सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीला अनुमती दिली, आमच्या परिवाराने अनुमती दिली. त्यामुळे आम्ही सगळ्या मंडळींनी गेल्या 5-7 दिवसामध्ये बसून 2 टप्प्यामध्ये या सोहळ्याचं नियोजन करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामधला आज पहिला टप्पा या ठिकाणी संपन्न होतोय, ज्याच्यामध्ये राजुरी, उंचखडक, गुंजाळवाडी, तांबेवाडी, बांगरवाडी, गुळंचवाडी आणि रानमाळा या गावातील सर्व भाविक भक्त जवळपास या 44-45 बसच्या माध्यमातून त्या ठिकाणी निघालेले आहेत. बांगरवाडी, गुळंचवाडी, रानमाळ्याची मंडळी तिकडेच आहेत, आपण जाऊन त्यांना जॉईन करणार आहोत. आणि याचा जो दुसरा भाग आहे सोमवारी, ज्या दिवशी आपण बेल्हे, त्याचबरोबर कोंबरवाडी, साकोरी, मंगरूळ, झापवाडी आणि नळवणे, शिंदेवाडी, पेमदरा आणि त्या गावांच्या वाड्या अशा पद्धतीने एवढ्याच पद्धतीने परत त्या ठिकाणी लोकांचं नेण्याचं नियोजन केलेलं आहे. जवळपास एका टप्प्यामध्ये आपण 2000 भाविकांना त्या ठिकाणी पंढरपूरला नेणार आहोत.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आम्ही सगळ्या मंडळी काटेकोरपणे नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला चहा पाण्याची व्यवस्था असेल, नाश्त्याची असेल, भोजनाची असेल किंवा दर्शनाची असेल, फक्त आपण सुद्धा सगळ्यांनी मोठं नियोजन असले आणि आम्ही पहिल्यांदाच करत असल्यामुळे आपण सगळ्यांनी समजून घ्यावं. आणि वारीमध्ये जसा वारकरी चालताना कमी जास्त काही गोष्टी झाली तर मान्य करून घेतो, तशाच पद्धतीने आपण सुद्धा मान्य करून घ्यावं, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. अधिकाधिक आपल्यासाठी चांगल्या सुविधा निर्माण करून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आजही मला आतापर्यंत इथं उभे राहीपर्यंत सारखे फोन चालू आहे का इथे एवढे भाविक अजून बाकी आहेत, इथं राहिलेत. ऐनवेळेला बऱ्याचशा मंडळी नावं दिलेली आहेत, पण ज्यांना आज आपल्याला नेता आलं नाही त्यांना निश्चितपणे पुढच्या टप्प्यात आपण बेल्हेच्या टप्प्यामध्ये निश्चितपणे त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. आज ही सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाली, त्या सगळ्यांचे मी मनापासूनचे आभार मानतो. आणि सगळ्यांनी आमच्याविषयी भरभरून या ठिकाणी भावना व्यक्त केल्या आणि आम्हाला खूप काही मिळावं सांगितलं. पण खरं म्हणजे मी सांगतो, पांडुरंगाच्या चरणी बाबा एवढंच मागूया का हे जे भाविक भक्त तुझ्या दर्शनाच्या ओढीने आज पंढरपूरला चाललेले आहेत त्या सगळ्यांच्या मनोकामना तू पूर्ण कर. शेवटी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न असतं आणि त्या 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 टप्प्यावरती तो तो त्याच्यासाठी प्रयत्न करत असतो. ही सुद्धा सगळी मंडळी याच्यामध्ये आमच्या गावातीलच 20-25% मंडळी अशी की जी अजूनपर्यंत पंढरपूरला गेली नाही, तर कधीतरी 10 वर्षापूर्वी गेली. आपल्या सगळ्या परिसरामध्ये पशुपालन प्रमुख व्यवसाय असल्यामुळं बऱ्याच वेळा असं होतं की आमच्या महिला भगिनींना सुद्धा त्याच्यातून एकही दिवस सुट्टी मिळत नाही. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की पंढरपूर क्षेत्र महिमा आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि मग सगळ्यांना न्यायचंय, ठरल्याप्रमाणे न्यायचंय, तर पंढरपूरलाच न्यायचंय. तर या दोन टप्प्यामध्ये आम्ही सगळ्या मंडळी नियोजन केलेलं आहे. परमात्मा पांडुरंगाचा आशीर्वाद सदोदित आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहो आणि आपल्या सगळ्यांना आपल्या आयुष्यामध्ये उत्तम अशा प्रकारचे यश मिळो.